म्हणून आता सध्या प्रोटीनयुक्त पदार्थ चालू आहे, त्यामुळे तुम्ही बघत राहा आम्ही काय काय करतो, कसं करतो.
हाय, हॅलो, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. सगळ्यात आधी तर पूजा आणि ऋतू ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता इव्हिनिंगचे सात वाजले आणि ऋतुताई साडेसहा वाजता ऑफिसवरनं आल्या होत्या. त्यानंतर आम्ही दोघीही फ्रेश झालो आणि ते येण्याआधीच मी स्वयंपाकाची तयारी करून ठेवली होती, त्यामुळे इतकं काही टेन्शन नव्हतं. मग त्यांना मी बोलली की चला आता सात वाजली, आपण फ्रेश होऊ आणि मंदिरात जाऊ. तर आम्ही आलो इथे स्वामी समर्थ मंदिरात आणि आज गुरुवार आहे, म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला दोन दिवसांचा मिळून येतो आहे, गुरुवार आणि शुक्रवार, म्हणजे काल आणि आजचा दोन दिवसांचा मिळून व्हिडिओ येतो आहे. काल गुरुवार होता तर आम्ही स्वामी समर्थाला गेलो होतो. तुम्ही बघता इथे किती सगळे भाविक आहेत आणि गुरुवार असल्यामुळे गर्दी पण खूप होती. इकडे प्रसाद वाटप चालू होतं, प्रसाद वाटपासाठी पण खूप सारी लाईन होती, खूप भाविकांची गर्दी होती. आणि इथे पालखी पण होती. दर गुरुवारी मंदिरामध्ये पालखी असते. तर मग आम्ही दोघींनीही स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेतलं, पालखीचं दर्शन घेतलं. चला तर आता आमच्यासोबत तुम्हीही पालखीचं दर्शन घ्या, स्वामी महाराजांचं दर्शन घ्या. आणि गुरुवार म्हटलं ना तर खूप जण येत असतात दर्शनाला आणि आम्ही पण आलो होतो. सासूबाई बोलल्या होत्या की मंदिरात जाशील तर तुला छान वाटेल, प्रसन्न वाटेल आणि खरंच आम्हाला खूप छान वाटलं. त्यानंतर आम्ही दोघींनीही प्रसाद घेतला आणि एका ठिकाणी बसलो. मंदिरात बसल्यानंतर खूप छान वाटत होतं, कारण इथे मंदिरात आहे ना स्वामी समर्थ महाराजांचे खूप छान छान गाणे चालू होते आणि ऋतुताई तुम्हाला बोलताय की या सगळे प्रसाद खायला. त्यानंतर इथे तुम्ही बघता इथे पालखी ठेवलेली आहे मंदिराच्या मध्यभागी आणि त्याच्या अवतीभोवती काही भाविक आहेत ना, ते टाळ वाजवताय आणि छान छान गाणे पण चालू होती. बाजूलाच एका साईडला होम चालू होता आणि अकरा वेळा कालभैरवाष्टकचा जप चालू होता सगळ्यांचा, तर ते पण आम्ही ऐकलं आणि खूप छान आणि खूप प्रसन्न वाटलं. त्यानंतर मग आम्ही घरी आलो. घरी आल्यानंतर सगळ्यांना प्रसाद दिला. प्रसाद दिल्यानंतर जेवण झालं. नंतर मग आता तुम्हाला जो व्हिडिओ येतोय तो नेक्स्ट डेचा येतोय. हाय सगळ्यांना, चला तर आता हा दुसऱ्या दिवसाचा व्हिडिओ तुम्हाला येतोय. आणि सकाळी उठल्यानंतर फ्रेश वगैरे झाल्यानंतर सगळ्यात आधी ऋतुताई खाली येतात, त्यानंतर मग मी माझं आवरून खाली येते. त्या खाली आल्यानंतर सुरुवातीला त्यांचं देवघर क्लीन करण्याचं काम असतं, कारण घराची स्वच्छता आपण देवघरापासूनच करतो. सगळ्यात आधी तर ते देव घर झाडून घेतात, पुसून घेतात आणि त्यानंतर मग बाकीची साफसफाई, झाडझूड आणि फरची वगैरे पुसण्याचं काम असतं. आणि खरं तर आहे ना मला वाकून काम करायचं नाही आहे, त्यामुळे मग ऋतुताई हे दोन तीन कामं सांभाळून घेतात.
डॉक्टरनी सांगितलं आहे की आता वाकायचं नाही, दोन पायावर बसायचं नाही, त्यामुळे मग हे कामं ऋतुताईंच्याच वाट्याला असतात. आणि खूप दिवस झाले होते आम्ही दोघींनी पण morning routine तुमच्यासोबत शेअर केलेलं नव्हतं, कारण सकाळी आमची खूप धावपळ चालू असते. म्हटलं चला आज सगळ्यांसोबत morning routine share करू. त्यानंतर आम्ही दोघी पण देवपूजा करतो, हनुमान चालीसा, गणपती स्तोत्र, कालभैरव अष्टक म्हणतो रोज देवासमोर. हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना.
हाय, ऋतुपूजा ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो.
हां,
तर <laughs> सकाळ झाली आहे मस्त.
सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केली आहे, तर तुम्ही पण बघत राहा की आमचा उठल्यापासून ते दहा अकरापर्यंतचा दिवस कसा जातो, आम्ही काय काय करतो सकाळी उठल्यावर, कशी धावपळ असते मागे पटापट आवरण्याची आणि परत ऑफिसला जाण्याची, घरातलं आवरण्याची, आणि त्याच्यात परत मिस्टरांना आणि गणेश भाऊंना थोडंसं रोजच आता वेगवेगळा नाश्ता करतो आम्ही, कारण हेल्दी काहीतरी नाही, एकच म्हणजे एकच वस्तू रोज रोज खाऊन कंटाळा येतो माणसाला, सारखं ते पोहे, आणि आता पोहे बंद केले सध्या तरी, म्हणून आता सध्या प्रोटीनयुक्त पदार्थ चालू आहे, त्यामुळे तुम्ही बघत राहा आम्ही काय काय करतो, कसं करतो.
हां, कसा जातो. <laughs> हम्म. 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 रोजची आमची सुरुवात किचनमध्ये इथूनच असते. इथे कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये पाणी घेतलं आहे थोडंसं आणि काळे चणे धुवून टाकले, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून कुकरला मस्त शिट्टी लावून घेतली आहे. आणि एकाच बाजूला आता ऋतुताई रात्रीचे घासलेले भांडे ना मांडणीला मांडताय आणि तसंच आवरता आवरता त्या खाली गेल्या. त्यानंतर त्यांचं रोजचं डेली रुटीन असतं, झाडांना पाणी घालणं, त्यानंतर ओटा वगैरे स्वच्छ धुवून घेणं, त्यासोबतच गाडीचे टायर वगैरे पण ते स्वच्छ धुवून घेतात. आणि छान वाटतं सकाळी सकाळी असं अंगणामध्ये सडा मारल्यानंतर. त्यासोबतच आता बाजूला मी इकडे ना काहीतरी म्हटलं चला आता डाएटवाली छान एक रेसिपी करू आणि ती रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करू. तर त्यासाठी मी इथं आता मिक्सरमध्ये ना दोन चार हिरवी मिरची घेतलेली आहे, त्यानंतर लसूण, आलं आणि जिऱ्याच्या ऐवजी मी इथं बडीशोप टाकली आहे. बडीशोप तुम्ही पण एकदा टाकून बघा, खूप छान स्मेल येतो आणि स्वाद पण खूप छान लागतो. त्यानंतर आता इथे मला मिक्सरमध्ये दळायचं होतं, त्यामुळे मी मिक्सरच पुढे घेतलं, कारण जास्त वाकायचं नाही आहे, मग पोटाला कडप्पा लागतो. आणि गॅसवर दूध तापत ठेवलेलं होतं. आणि ना सकाळचे ना जवळपास साडेआठ पावणे नऊ वाजत आले होते. दोघींची पण किचनमध्ये काही ना काही तयारी चालू होती. ऋतुताईंचं खालचं सगळं आवरल्यानंतर त्या वरती आल्या, दूध तापलेलं होतं. मग जसं त्यां त्यांचं रोजचं रुटीन असतं, दुधामध्ये प्रोटीन पावडर, तूप वगैरे टाकून घेण्याचं, मग त्यांना म्हटलं तुम्ही आधी घेऊन घ्या, कारण मग परत उशीर होऊन जातो. आणि इकडे एका बाजूला मी ना काकडी, गाजर वगैरे साळून घेते. जर आपल्याला आज जी रेसिपी करायची ना त्याच्यासाठी दोन तीन काकड्या मी साळून घेतल्या आणि गाजर पण साळलं आणि त्याच्यानंतर पुढे ते आपल्याला किसायचं पण आहे, तर बघत राहा पुढे.
खालचं सगळं आवरलंय, आता स्वयंपाकाची आणि नाश्त्याची तयारी चालू आहे. मला पण ऑफिसला जायचं आहे. तर तुम्ही बघितलं तर मागच्या वेळेस आपण जी पावडर बनवली होती तर ती रोज मी सकाळी घेऊन जाते, म्हणजे पिऊन जाते. तर दोन चमचे टाकते ती आणि एक चमचा तूप टाकते आणि त्याच्यात दूध, थोडी साखर टाकली तर साखर पण टाकायची थोडीशी. रोज सकाळी मी घेऊन जाते ती. थोडं गार होऊ देऊ मग पिऊ. इकडे पूजेची तयारी चालू आहे नाश्त्याची. काय बनवायचं? काकडीचं, काकडीचे पराठे, काकडी आणि गाजरचे पराठे बनवायचे.
पराठे. जसं की तुम्ही बघितलं प्रोटीन पावडरमध्ये त्यांनी दूध वगैरे टाकून दूध बाजूला ठेवलं, कारण ते खूप गरम होतं, जस्ट तापलेलं दूध होतं. आणि बाजूलाच मी काकडी गाजर किसत होती, कारण आज आपल्याला बनवायचे काकडीचे पराठे. जसं आपण भोपळ्याचे पराठे बनवतो ना अगदी तसंच. आणि आज भेंडीची भाजी बनवायचा मूड होता, तर मग ऋतुताई बोलल्या मी आता फ्री आहे तर मी आता भेंडी वगैरे चिरून घेते आणि माझ्या हाताने भेंडीची भाजी पण टाकते. आज आपल्याला जी रेसिपी बनवायची ना काकडीचे पराठे, त्याच्यासाठी फक्त आपल्याला दोन तीन साहित्यांची गरज आहे. म्हणजे ग-, तुमच्याकडे जर काकडी असेल, गाजर असेल, गाजर नसलंही तरी चालेल, फक्त काकडी असेल तरी चालेल. त्याच्यामध्ये फक्त आपल्याला दोन तीन चमचे बाजरीचं किंवा ज्वारीचे पीठ टाकायचं आहे. आणि आपली जी मगाची पेस्ट होती, हिरवी मिरची, लसूण, आलं आणि सोफ टाकलेली होती मी त्यात, ती पेस्ट आपल्याला ॲड करायची. थोडंसं नमक टाकायचं आहे. घरामध्ये कोथिंबीर अवेलेबल नव्हती त्यामुळे मी कोथिंबीर ॲड नाही केली. आणि हे जे आहे काकडी आणि गाजर आहे ना, तुम्ही इथे बघताय मी हे इथं पिळून घेते, कारण त्याच्यामध्ये ना खूप पाणी असतं आणि वॉटर कंटेंट जास्त असल्यामुळे ना जर आपण तसंच ते एकत्र केलं ना तर पुढे आपण जे पीठ बनवणार आहे त्याला खूप जास्त पाणी सुटतं आणि ते आपल्याला थापता येत नाही. त्यामुळे मग मी आधीच ना त्याचं सगळं पाणी काढून घेतलं आणि त्यानंतर मी त्याच्यामध्ये ना पीठ टाकलं. आमच्याकडे ना बाजरी आणि ज्वारी एकत्र दळलेलं पीठ होतं, तर तेच पीठ मी इथे दोन ते तीन चमचे घेतले. त्यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं किंचित लाल तिखट, थोडंसं मीठ आणि आपलं मिश्रण टाकून एकजीव केलं. आणि इथे तुम्ही बघताय आता कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेलाचं एक चमचा तेल टाकलं आहे, त्यामध्ये मिरची वगैरे टाकली आहे, फोडणी दिली ऋतुताईंनी आणि लसूण वगैरे टाकून आता भेंडीची भाजी इथे त्या टाकताय. बाजूलाच आपला कुकर पण चालू आहे, म्हणजे आपले जे काळे चणे शिजवायला ठेवले होते ते होत आहे अजून. आणि बाजूला मी परत एका गॅसवर तवा ठेवला आहे, म्हणजे एका वेळेस आमचे तीन तीन कामं चालू होते गॅसवर, कारण धावपळच इतकी असते सकाळी.
चला, सकाळी सकाळी आमची गडबड चालू आहे. <laughs> तुम्ही बघताय एकाच वेळेस भरपूर सारे कामं करतोय. भाजी पण टाकली, इकडं पूजा डाळ काय काकडीचे पराठे बनवतीये.
<laughs>
इकडं चालू आहे अजून बनवायचं का.
बनवायचं काम चालू आहे अजून.
इकडं भाजी टाकून दिली आहे. मला पण आता निघायचंय पाच एक मिनिटात. चला मग, चला दहा वाजले, आता मी पण ऑफिसला जाते.
दहा वाजून गेले होते, जवळपास दहा पाच झाले होते. त्यांना थोडा उशीरही झाला होता. रोज अशी धावपळ चालू असते, त्यामुळे पाच दहा मिनटं इकडे तिकडे होत असतं आणि ऑफिस जवळ असल्यामुळे काही वाटत नाही. त्यानंतर मग त्या गेल्या आणि मग आपलं इकडे स्वयंपाक चालू आहे. तुम्ही बघा आता इकडे भेंडीची भाजी होतच आलेली आहे आणि बाजूला कुकर काढून ठेवला होता कारण चणे शिजले होते. इकडे सासूबाईंसाठी चहा ठेवला होता आणि इकडे पराठे पण होत आहे. एका गॅसवर इतके सारे कामं चालू होते. म्हटलं चला आता पटापट सगळं आवरून घेऊन इकडे एक पराठा थापून ठेवला आहे. मिस्टरांची आणि सासूबाईंची पण आंघोळ झाली होती, त्यामुळे पहिल्या ते सासूबाईंना चहा दिला. त्यानंतर मिस्टरांसाठी गरम पाणी ठेवलं होतं गॅसवर. त्यांचं रेग्युलर रोजचं रुटीन असतं की सकाळी उठल्या उठल्या ते गरम पाणी पितात आणि त्यामध्ये लिंबू वगैरे टाकलेलं असतं, साखर मध वगैरे काहीच नसतं. आणि त्यांना ना सध्या डाएटवर ठेवलेलं आहे मी, कारण तब्येत वाढलेली आहे. म्हटले यांचं पाच दहा किलो वजन कमी झालं पाहिजे वयामानानुसार, त्यामुळे मग अमोल भाऊंसोबत त्यांची पण डायटिंग चालू झालेली आहे. आणि इथे तुम्ही बघताय जे आपण काळे चणे उकडवलेले होते ना, ते मी इथं परतवते. परतवताना इथे ना तेल वगैरे काहीच टाकलं नाही आहे, फक्त काळ्या चण्यांवर आहे ना थोडंसं चिमूटभर मीठ टाकले, लाल तिखट, हळद आणि चाट मसाला टाकला. चाट मसाला थोडासा जास्त टाकला आहे कारण त्यांना खूप आवडतो चाट मसाला. आणि असे जे हरभरे म्हणजे काळे चणे आहेत ना, हे खायला खूप पौष्टिक असतात, याच्यामध्ये भरपूर प्रोटीन असतं आणि चांगलं पण असतं. सकाळी सकाळी काळे चणे, मूग, उसळ वगैरे असं काही खाल्लेलं तर रोजचं रुटीन असतं. कधी काळे चणे, कधी मुगाची मुगाची उसळ, कधी मटकी वगैरे असं काही ना काही रोज त्यांना गेलं पाहिजे, यासाठी आम्ही असं उकडून ठेवत असतो. आणि आम्ही काय करतो मग हे नुसते काळे चणे नुसते खाण्यापेक्षा आहे ना त्यासोबत आपल्याला गाजर, काकडी, टोमॅटो हे पण खाल्लं गेलं पाहिजे, कारण त्यामध्ये फायबर असतं जेणेकरून डायजेशन चांगलं होतं. त्यामुळे ना एक टोमॅटो, थोडीशी काकडी, थोडंसं गाजर, थोडंसं कांदा असं सगळं त्या चण्यांवर टाकतो आणि सगळे एकत्र करून मिक्स करते मी. त्यावर जर गरज पडली तर वरतून अजून थोडासा चाट मसाला टाकला ना तर खायला खूप सुरेख लागतं. आणि सध्या मिस्टरांना खूप आवडायला लागलं हे. याआधी सुकी भेळ करतो ना आपण, मटकी भेळ, तशी पण केलेली, तर ती पण त्यांना खूप आवडली होती. आणि सध्या गव्हाच्या चपात्या बंद करून आहे ना मिस्टरांना आणि अमोल भाऊंसाठी ज्वारीची भाकर किंवा ज्वारीची चपाती करणं सुरू केलं आहे. कारण काय असतं माहिती का, आपलं खाणंपिणं आपल्या शरीरावर खूप इफेक्ट करत असतं. त्यामुळे असं सॅलड म्हणा किंवा असं प्रोटीनयुक्त आहार जर दिला ना तर आपली हेल्थ पण चांगली असते आणि पचन पण चांगलं असतं. तर मिस्टर बघा किती आनंदाने खात आहे, जे की त्यांना सॅलड बिलकुल आवडत नाही, पण त्यांना असं दिलेलं खूप आवडतं. त्यानंतर आमच्या घरामध्ये इथे तुम्ही बघताय आस्था चॅनलवर, इकडे शुभ चॅनलवर आहे ना कीर्तन चालू आहे. ते सासूबाईंचं दिवसभरचं रुटीन असतं, ते सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत त्यांचं कीर्तन वगैरे चालू असतं बघणं, दुपारी त्या दुकानावर पण जातात. आणि इकडे मी गॅसवर आता केसर दूध बनवतीये, त्यासोबतच मिस्टरांना दोन तीन पराठे गरम करून दिले आणि सगळे त्यांना खूप आवडलं. खरं तर ते तुम्हाला गुड मॉर्निंग पण बोलले होते, पण मी घेतलं नाही कारण टी व्हीचा आवाज चालू होता, त्यामुळे त्यांना आनंद झाला. काकडीचे पराठे त्यांना खूप आवडले. असं तर त्यांनी काकडी वगैरे खाल्ली नसती, पण काहीतरी आपण म्हणतो ना, काहीतरी मार्गानच नाही आपल्या पोटात ते गेलं पाहिजे. ते बोलले की एक नंबर झालंय. तर त्यांचं सगळं आवरल्यानंतर म्हटलं चला आता गरम गरम चपात्या पण करून घेऊ. तसं तर दोन चारच चपात्या करायच्या होत्या, कारण अमोल भाऊंना आणि मिस्टरांना ज्वारीची चपाती करायची आहे आणि त्यांना गरम गरमच खायला आवडतं. त्यामुळे मग म्हटलं चला आता ऋतुताई, मी आणि आईंसाठी चपात्या करू. तर पाच सहा चपात्यांचं पीठ मळलेलं. आणि ना आमच्या घरामध्ये सगळ्यांना गरम गरमच खायला आवडतं. मिस्टरांचं तर खाऊन झालं होतं, सासूबाईंना पण बोलली मी की तुम्ही पण दोन पराठे खाऊन घ्या. पण मग काय झालं की त्यांचं असं रुटीन आहे की ते देवपूजा झाल्याशिवाय काही खात नाही, फक्त चहा वगैरे घेत असतात. तर म्हटलं ठीक आहे, तोपर्यंत मी चपात्या वगैरे करून घेते. आणि एका बाजूला माझं केसर दूध पण उकळत होतं आणि सासूबाई बसल्या होत्या देवपूजा करायला. रोजची देवपूजा त्यांचीच असते, कारण असं म्हणतात की घरातल्या मोठ्या माणसाने देवपूजा करावी, तर रोज त्याच देवपूजा करत असतात. त्यानंतर तोपर्यंत माझ्या चपात्या करून झाल्या होत्या. आणि तुम्ही बघितलं सकाळपासून किती धावपळ चालू होती आणि इतकं सगळं बनवायचं म्हटल्यावर तितके भांडे पण निघतात. मग भांडे निघाले म्हणजे परत मग ते साफ करणं वगैरे तेच चालू असतं. तर म्हटलं चला आता किचन स्वच्छ करून घेऊ एकदा. आणि स्वयंपाक वगैरे केल्यानंतर किचन पूर्ण भरून जातो, त्यानंतर मग चांगला पण वाटत नाही, कारण आपण आमच्या घरामध्ये तर पहिल्यापासून ही प्रथाच आहे, रात्रीचे भांडे रात्रीच घासले जातात आणि जेव्हाचे भांडे भांडे तेव्हा जर घासले ना तर ते पडून राहत नाही. भांडे पडून राहिले की मग आपल्या किचनवर कॉक्रोच म्हणा किंवा पाल वगैरे असं काही ना काही फिरत असतं आणि ते चांगलं पण नसतं. त्यामुळे स्वच्छता राखण्यासाठी जेव्हाचे भांडे तेव्हा लगेच घासलंही पाहिजे. त्यामुळे सकाळची किचन क्लिनिंग असते ती माझ्या वाट्याला असते आणि रात्रीची किचन क्लिनिंग असते ती ऋतुताई करत असतात, कारण रात्री त्या घरी असतात, सकाळी मी घरी असते. तसं तर आम्ही कामं वगैरे काही असं वाटून घेतलेले नाही आहे, पण मग आम्ही समंजसपणे जे काम डोळ्यासमोर असेल ते आम्ही दोघी पण करून घेतो. आणि सकाळ असो किंवा रात्र असो, भांडे घासल्यानंतर ना गॅस वगैरे हे आम्ही घासूनच घेतो, कारण आमच्या सासूबाईंना पण तसं आवडत नाही. इवन दोन महिन्यापूर्वी आम्ही कामवाल्या मावशी लावल्या होत्या ना, त्या पण भांडे घासायच्यात ना तर त्या दुपारी यायच्या आणि त्यांच्यासाठी रात्रीचे भांडे आम्ही कधीच ठेवले नाही. आम्ही रात्रीचे भांडे रात्रीच घासायचो, सकाळचे भांडे सकाळीच घासायचो. जेव्हाचं काम तेव्हा केलं ना तर आपल्याला इतकं काही काम पण राहत नाही. आणि त्यासोबतच लगेच गॅस वगैरे स्वच्छ करून घ्यायचा, गॅस पण व्यवस्थित घासून घेतला ना की काही वाटत नाही गॅस. आणि घरातले सगळ्यांचं सगळं आवरलं होतं, सासूबाईंची देवपूजा चालू होती, अमोल भाऊ पण फ्रेश होत होते आणि ऋतुताई ऑफिसला गेलेल्या होत्या, मिस्टर पण दुकानावर गेले होते. आणि जसं तुम्हाला माहितीच आहे आमचं फ्रूटचं शॉप आहे, त्यावर आम्ही रोज माल घेत असतो, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे फ्रूट्स घ्यायचे असतात. तर मिस्टर ते मालवाल्यांशी बोलणं करून रोजचं ऑर्डर घेत असतात. आणि मग सासूबाईंचं सगळं आवरलं, जेवण वगैरे झालं की त्या दुकानावर जातात. तुम्ही बघताय सगळं आवरल्यानंतर मी माझं केसर दूध ग्लासमध्ये घेतलं आहे. आणि ना मिस्टरांचं रोजचं असतं काही ना काही वेगवेगळं फ्रूट मला आणून द्यायचं. तर आज त्यांनी नारळ पाणी दिलं होतं. नारळ पाणी सकाळी उपाशी पोटीच घेतलेलं चांगलं असतं. त्यात मलाई पण होती, त्यामुळे ते मी बाजूला काढलं आणि पाणी आणि दूध बाजूला काढून ठेवलं. त्यानंतर ड्रॅगन फ्रूट इथे मी कापते. सगळ्यांचं चहा पाणी, दूध, नाश्ता सगळं करता करता आहे ना प्रत्येक स्त्रीचं असंच होतं की स्वतःकडे थोडंसं दुर्लक्ष होतं. म्हणजे सकाळपासून मी पाणी पण पिलेलं नव्हतं. म्हटलं चला आता नारळ पाणी पिऊ, त्यानंतर मग अर्धा तासाने दूध पिऊ, त्यानंतर मग फ्रूट वगैरे खाऊ. तर मग मी आताच सगळं सोलून ठेवते, कारण मग मला व्हिडिओ पण एडिट करायचा होता आणि हा व्हिडिओ आज सकाळचाच तुम्हाला येतोय. आधी माझं रोजचं रुटीन होतं की रोज सकाळी केसर दूध घ्यायचं, पण मध्ये मध्ये मी केसर बंद केलं होतं आणि ऑरेंज ज्यूस घ्यायला सुरुवात केली होती, कारण दुधावर ऑरेंज ज्यूस आपण घेऊ शकत नाही. मग मी काय करायची, सकाळी ऑरेंज ज्यूस घ्यायची आणि संध्याकाळी झोपताना केसर दूध घ्यायची. पण मिस्टर बोलले की सारखं तेच तेच नको घेऊ, बाकीचे पण फ्रूट्स खात जा. त्यामुळे आज त्यांनी ड्रॅगन फ्रूट आणलं होतं आणि किवी पण आणली होती, पण म्हटलं नको आता आज मी ड्रॅगन फ्रूट घेते, किवी उद्या सकाळी घेईल. म्हणजे डेली आपल्या पोटामध्ये काही ना काही जातं आणि ड्रॅगन फ्रूट खूप बेनिफिशियल आहे. यामध्ये व्हिटॅमिन सी, आयर्न, फॉलेट आणि आपल्या इम्युनिटीसाठी खूप चांगलं आहे, त्यामुळे प्रत्येकाने खाल्लंच पाहिजे. इकडे सासूबाईंची देवपूजा झाली होती आणि त्या माळ जपत होत्या. आता जवळपास दुपारचे बारा वाजले आणि चला आता आजचा व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमचं मॉर्निंग रुटीन तुम्हाला कसं वाटलं. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.